मनमाड जवळच्या अनकवडे शिवारातील युवराज धीवर यांच्या शेतात नांगरणी करत असताना मोठे भगदाड पडल्याने खळबळ उडाली. या भगदाडाखाली भुयार आहे किंवा काय किंवा किमती वस्तू ठेवण्यासाठीचं गोदाम अशा चर्चेला उधाण आले होते. गिर्यारोहक भागवत झाल्टे यांनी कुठलीही पर्वा न करता दोरीच्या साहाय्याने या खड्ड्यात ते उतरले. खाली उतरून त्यांनी प्रत्यक्ष खात्री केली तेव्हा हे भगदाड भुयार नसून पूर्वीच्या काळातील धान्य साठवण्याचं पेव असल्याचा शिक्कामोर्तब केलाय. त्यामुळे इतर सर्व चर्चेला विराम मिळालाय.
मी भागवत झाल्टे, कात्रवाडी, तालुका चांदवड येथून जी काही 2 दिवसापासून जी व्हायरल झालेली बातमी आहे, जे भुयार आहे ते भुयाराची जी बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि त्याची पोल खोल अजूनपर्यंत कोणीच केलेली नाही आहे. मी ह्या होलामध्ये प्रत्यक्षात जाऊन आणि त्याची पडताळणी करणार आहे. नेमकं ते धान्य साठवण्याचं पेव आहे की ते नेमकं मावळे लपवण्याचे, कारण जवळ किल्ला असल्यामुळं इथं मावळे पण लपत आहे. 2 दिवसापासून फक्त ते होल दाखवलं जातं आणि सध्याची परिस्थिती आहे ती काय आहे ती मी प्रत्यक्षात आता त्या होलामध्ये जाणार आहे आणि तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. Thank you.
चप्पल घातली असती भाऊ, चप्पल घातली असती, चप्पल.
हा. नाही नाही नाही, हात वर करा. सरळ धरा.
टाईट करा.
हा हा, ओके ओके.
हात वर करा, हात वर करा.
हात वर करा, हात वर करा ना, हात फसतील तुमचे.
करा वर, करा वर.
या सरटाला धरा तुम्ही, या सरटाला मागच्या.
टाईट करा, टाईट.
करा, हात वर करा, हात वर करा.
मी आत्ताच जे काही भुयार आहे अनकाईजवळ, जे काही अनुकवाड्याजवळ, तर त्याच्यामध्ये तळामध्ये जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली तर वरतून 3 फूट 6 फूट असा तळामध्ये 5 बाय 5चा गोल खड्डा आहे. बाकी तो धान्य साठवण्याचा पेव आहे. कुठलं धन नाही, कुठली काहीच नाही. उगीच परिसरात अफवा करू नये. पुरातत्व खातं आलं किंवा काही आलं यात दुसरं काही निघणार नाही. आणि मी प्रत्यक्षात त्याच्या आतमध्ये जाऊन रिपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळं उगीच येवला, चांदवड, नांदगाव, निफाड या परिसरातून जी पब्लिक येते, कुणी येऊ नये. मी जो आतमध्ये जाऊन जो व्हिडिओ काढलेला आहे तो मीडियावरती आम्ही सध्या व्हायरल करत आहे. त्यामुळं ह्या अफवांना कोणी बळी पडू नये. हा धान्य साठवण्याचा जुन्या काळातला पेव आहे, बाकी यात दुसरं काहीच नाही. धन्यवाद. भागवत झाल्टे.
या ठिकाणी भगदाड सापडल्याने एकच खळबळ उडाली. पुरातत्व विभाग या ठिकाणी पाहणी करणार होता, मात्र त्याआधीच हे पेव असल्याचा खुलासा झालाय. 9 news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.